हल्दीला जायचं, सागरच्या हल्दीला.
मस्त खराब निघालाय. चांगलं असतं, शुभ असतं.
गाडीला
गाडी आता बंद पडली, आता धक्का मारायची गरज आहे आता गाडीला.
दे धक्का.
गाडी गारटले आता.
ए योगेश सेठ, का यार विसरला आम्हाला?
अरे भैया,
ब्लॉगर आला बघ, ब्लॉगर.
भावच्या लग्नात विसरला आम्हाला.
लग्नाचा मगाशी.
माझ्या मित्राचं लग्न आहे, सगळ्यांनी लग्नाला या उद्या.
काय ही ऑलरेडी लेट आली आहे, सगळे ऑलरेडी आलेले.
नाही नाही, मगाशी तिच्यामुळेच लेट झालाय.
आम्ही रात्रीपासून इथे गाडीत बसलोय.
मगाशी ती.
हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललोय सागरच्या लग्नाला कुडाळला. तर आता आहे आमच्यासोबत शांतनू, हा माझा कॉलेजचा फ्रेंड आहे.
नमस्कार.
तर ह्याचीच गाडीने आम्ही चाललोय. तर आता निघतोय, मलाडला पोचलोय. तिघंजण येतात आहे मलाडवरून. तर आपल्यासोबत निखिल आहे. निखिल आहे कर, निखिल पण आहे. तर अजून इथून तिघंजण आहे, त्या तिघांना घेऊन जुईनगरला पण आम्ही जाणार आहे. जुईनगरला एक मेंबर आहे, तिला घेऊन मग आम्ही ट्रॅव्हलिंग करणार आहे.
तुझे पैसे नाही गेले?
तर हां, मग तिथूनच मग आम्ही कंटिन्यू करणार आहे. तर चला ब्लॉग पूर्णपणे बघा आणि सोबत राहा. तर चला निघूया, अजून तिघा जणांची वाट बघतोय आम्ही, आता येऊ द्या ते तिघं. बाकी शंतनू का बोलतो की खूप दिवस
अरे मस्त मस्त, खूप दिवसांनी भेटलोय आम्ही.
आणि मेन म्हणजे कारने आम्ही गावी चाललो, ते खूप एक्साइटमेंट आणि सागरच्या लग्नाला चाललोय ते तर अजूनच खूप एक्साइटमेंट वाटते.
तर हो,
तर सरप्राईज देणार आहे आम्ही, सरप्राईज.
सागरला सरप्राईज देतोय. आणि
त्याला माहीत नाही भाई, त्याला टेन्शनमध्ये टाकलं आम्ही. तर चला खूप एन्जॉय करू, पूर्ण व्हिडिओ बघा, सोबत राहा पूर्ण व्हिडिओ. तर चला येऊ द्या त्या तिघांना, मग निघूयात. हे काय रे, अरे
अरे इथे लावायचं हे घेऊन जायचं.
इथेच लावायचंय भैया. नाही नाही, लावायचे इथेच. आता निघाला ना, लावून टाक इथेच.
फोडून टाकूया इथंच. शपथ हे काय एवढं,
हे इथे लावूया आपण आणि त्याला सांगू, अरे लेके आने का था क्या, पता नहीं था हमको.
आई शपथ हे काय एवढं मोठं. हे बघा आमच्या फुल बॅग पॅकिंग झालेली आहे, पूर्ण सामान भरलंय. अजून बॅगा येणार आहेत. हे बॅगा एवढा घेऊन आलात, कसं जाणार आहेत घेऊन? हे काय यार, 9:30ला बोलून तुम्ही 11ला येतात आहे. आम्ही 9:30 वाजल्यापासून इथं वाट बघतोय तुमची.
ये थांबो, नहीं सही,
अरे शांतनू हे काय,
ये ना इंसाफी हुई हमारे साथ. 3 घंटा कोई राह देखता है क्या?
हे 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 तीन मेंबर आहेत. 9:30ला बोलून 11 वाजवले तिथेच. यांच्या चेहऱ्याला
12 वाजता आम्ही आलो, 12. आतनं टाकावं लागेल.
तर चला जरा पॅकिंग करूया हे सामान. तर चला निघालो आम्ही आता मालाडवरून. तर गणपती बाप्पा. तर आता आम्ही जुचंद्राला भेटू.
जुईनगर.
अरे यार,
मुंह से निकल गई, मेरी जबान टूट गई, हाथ मर गया।
हे जुईनगर आणि जुचंद्र मध्ये ना समजतच नाही.
एकदम पुढचा राईट मारू की?
ते काय हात दाखवले ना, मी बघितलं त्यांना.
अच्छा, हेच आहेत का? ओके ओके ओके, पकड. चला, कळाले.
चला एक मेंबर आता ऍड होते आपल्यामध्ये.
9 वाजता.
अरे थांब, सोडून
अरे हो था, ते पहिला बॉटल वगैरे आपण ह्याच्यात टाकून घेऊया म्हणजे.
ए नाव काय तुझं? नाव सांग.
ईशान,
अरे अरे अरे, लाजतो.
आम्हाला झोप आली. नको नको थांब, आता नको झोप, रडायला चालू थोड्या वेळानंतर.
बोल.
हल्दीला जायाचं, सागरच्या हल्दीला.
चला आता शंतनू श्रीफळ फोडून प्रवासाची सुरुवात करतोय.
गणपती बाप्पा.
मोरया.
काय केलं पप्पा गेला जय.
नारळ मस्त खराब निघालाय. चांगलं असतं, शुभ असतं.
तर चला आता आम्ही जुईनगर ना,
चाललोय जुईनगर.
श्रीनगर.
जुईनगरला, जुईनगर बरोबर बोललो.
जुईनगरला
आता जुईनगरला पोचलोय.
नाही,
चंद्र.
ए दोघांना घेतलेलं आहे.
उठलाय.
कुठे चालला बाबू? कुठे चालला?
गावी
का
बुर.
लग्नाला बोल, लग्नाला.
बोल बोल बोल, कुठे चाललाय?
बाबूच्या लग्नाला. बाबूच्या लग्नाला.
तर चला निघूया, ऑलरेडी भरपूर लेट झालेला आहे.
उचला ना पाठी ते होतं ते माझे.
चला गाईज, भेटूया आपण ब्रेक नंतर.
बोलले पार्टी.
तर चला आपण चाय पिण्यासाठी थांबू कुठेतरी, मग भेटू आपण.
2 वाजले. हा काय
आता झोपा काढतो आम्ही जरा.
खाली होतो ना,
तर चला आता निघालोय आम्ही जुईनगरवरून. तर बघूया आता पुढचा स्टॉप कुठे होतो. शांतनू कुठे होता रे पुढचा स्टॉप?
आता बघूया आपण कुठेतरी चांगलं काहीतरी खायला.
मानगाव वगैरे, मानगाव वगैरे बघू, थांबू मानगावला आता डायरेक्टली, कारण की ऑलरेडी खूप लेट झाला आहे आणि आम्हाला टायमावर पोचावं लागेल. तर चला झोपतील आता सगळे.
आपण आता थोड्या टी ब्रेकला.
सगळ्यात पहिलं मी झोपणार आहे.
आता शांत. तर चला आता आम्ही पनवेल क्रॉस केलाय आणि कोकण रोड पकडतोय.
आता डायरेक्ट जाणार आम्ही गोव्याला. गोव्याला
बघा हे काय विमान द्वारका.
अजून पुढे पण आहे लेफ्ट
यार कॅमेरा हे बंद झाला, वरती नाही बंद झाला. साईडला बघ थांबलेलो आहे. आता पेनच्या पुढे आलोय, चाय कॉफी घेतोय आणि थोडीशी गरम होण्यासाठी काय घेतोय सचिन?
आफ्टर चहा कॉफी आणि थोडीशी गरम गरम चहा सोय.
सोय घेतोय.
आम्ही पहिला जाऊन येतो, नंतर आम्ही जॉईन करतो. आम्ही पहिला जाऊन येतो, नंतर आम्ही परत जॉईन करतो.
तर थोडं हे दगडे लागतात आहे बरोबर. शांतनू तुमचा खूप जोरात धन्यवाद, आम्हाला गाडीने नेतोय.
नमस्कार नमस्कार. हो हो हो.
हा खूप थंडीची मजा घेतोय, नाही तर आम्हाला ट्रेनमधनं असं लटकून जायला लागला.
थंडीचे मजा घेत.
आम्ही घरात ना किती 9 वाजता निघालोय आणि आता वाजलेत 3:30 आणि पोचलोय आपण
हा 3:30 पेनच्या पुढे.
पेन नागोठणा मधोमध किलोमीटर आहे.
हा तर खरंच शांतनूने अचानक आम्हाला सरप्राईज दिला की भाई आपण गाडीने जाऊया. तर आमची ट्रेनची तिकीट काय बुकिंग होती आणि काही जणांची बुकिंग नव्हती. तर शांतनू बोलला की नाही आपल्याला गाडीने जाऊया आपण, तर सर्वांना रेडी कर. तर सर्वांना रेडी केलं, गाडीने चाललो, आरामात बसून चाललो, सगळे झोपून चाललेत. तर आता चाय पिण्यासाठी आम्ही नागोठण्याला थांबलेलो आहे. तर चाय पिणार आता आम्ही. बघ खूप थंडी आहे इथे. तर चला चाय पिऊया.
ए पाठच्याने झोपताना विचार करा, पाठीमध्येच गाडी उडते. डोकं बिकं फुटला तर हॉस्पिटल पोहोचवला तर येईल.
दोघांनी फेटे घातले.
शुभ सकाळ मित्रांनो. आता सकाळचे वाजले 6:15 आणि आम्ही बघा कुठे पोचलोय शांतनू?
खेड.
खेड खेड आहे बघा. सकाळचे धुके बघा. समोरचं काय दिसत नाही तुम्हाला, कॅमेरामध्ये दिसत नसेल पण आम्हाला समोरचं काहीच दिसत नाही. पूर्ण धुके धुके,
हीटर लावून बसले गाडीच्या आतमध्ये.
पूर्ण थंड वातावरण आहे बघा. सगळे गाराटलेत.
गारटले आम्ही, खूप थंडी आहे.
ते लास्टचे तर कोमातच गेले वाटतं. हा, कोमात गेलेत.
आहे हॉस्पिटल जवळ आहे, टेन्शन घेऊ नका.
हे बघा समोर काहीच दिसत नाही. लेटच झाला थोडा. काय शांतनू भाई.
लेट ते लेट माणसं दाखव कुणी केलंय लेट.
हे बघा, हे लेट माणसं आरामात येणारे.
लेट माणसं थेट झाले आता.
हे बघा, त्याच्यामुळे लेट झालाय.
आम्ही 6 वाजल्यापासून विरारला वाट बघतोय, माणसं गाडीत बसतात 11 वाजता.
किती बघवायचा किती. हे बघ, स्पीड थोडी स्लो झालेली आहे कारण की समोरचं काही दिसत नाही. पूर्ण धोक्याने रोड ब्लॉक केलेला आहे.
नका रे बाबा, स्पीडला जाऊ.
तर आम्ही पोचलोय चिपळूणला, CNG भरायला थांबलोय. बघू शकतात गाड्या किती आहेत. चिपळूणला पोचलोय आता. सकाळचे वाजले 7. आता आमचा नंबर येईल. बाबू कुठं मम्मा? येते येते.
मामा गेली फिरायला.
मम्मा येते. ती बघ आली.
काय नाही यार,
ओले ओले.
कुठं चाललास? हे कुठं चालला? कुठं चालला?
काकाच्या
ये कुठं चालला?
ती बघ आली मम्मा, ती बघ,
कुठं चालला?
एकटा एकटा रडू नको, कॅमेऱ्यामध्ये रड. एकटा एकटा नको रडू.
ती बघ आली.
दिसली दिसली मम्मा.
हा ती बघ.
अरे बापरे, आली मम्मा.
माऊने घेतलंय ना, माऊने घेतलंय ना. आईस्क्रीम दिसला. अरे देवा, सकाळी सकाळीच नाही खायचं आईस्क्रीम, आमचं फेवरेट आहे.
आईस्क्रीम, बापरे, आईस्क्रीम खाणार? काय झालंय गाडीला?
गाडी आता बंद पडली, आता धक्का मारायची गरज आहे आता गाडीला.
दे धक्का,
गाडी गारटली आता. हा गाडीचा इंजिन आहे, हा गाडीचा इंजिन आहे तो पूर्ण.
अभी ठीक करके देता हूँ. अभी अभी ठीक कर,
थंडी लागली गाडीला जरा थंडी.
अभी ठीक करके देता. ये कभी ठीक होगा?
अभी नहीं ठीक होगा, अभी धक्का मारना पडेगा. झोपला रे तू?
हा
किती तास झोपलास?
का माहिती. शांतनु भाई झोपत नाही वाटत त्याला.
रस्ता आहे की नाही?
आता डायरेक्ट
रस्ता बंद.
रस्त्याचे कामं चालू आहेत बघा, अजूनही रेडी नाही रस्ता. कधी रेडी करणार?
काय करते आपलं सरकार?
रस्ते रेडी करते, अजून होत नाही. आता आम्हाला पोचायला टायमिंग दाखवतात आहे 12. बघू 12 वाजता पोचतोय का.
पावसाचे पाणी भरत असेल इथे खाली.
खतर नाही, नदी आहे ना खाली.
नदी आहे.
हा ते हा कुठला रस्ता आहे शांतनू?
पाली पाली मार्केट मार्ग आहे, डायरेक्ट लांजा शॉर्टकट आहे. इकडे पोलीसवाले वगैरे नसतात.
का
पोलीस आले तर समजतच काय.
हे गरम पाणी आहे शांतनू, आंघोळ करून घे.
उडी मारा.
हे बघा गरम पाणी आहे.
गाडीच टाकतो ना डायरेक्ट, सगळे आंघोळ करून बाहेर.
चला आंघोळ करूया.
गाडी पण धुवून नाही गेला रे. पूर्ण घाटातला रस्ता आहे, म्हणजे हा चढण आहेत पूर्ण.
चल. हा
इथूनच आंघोळ करून जाणार.
रस्त्याला मी I think मागच्या महिन्यात आलेलो.
हा आठवणार रस्ता?
हा रस्ता माहिती आहे,
हा रस्ता जवळ पडतो का तो रस्ता जवळ पडतो?
हा रस्ता जवळ आहे.
अच्छा का?
तो रस्ता जाणार सरळ हातखंबा, हातखंब्यावर लेफ्ट मारून लांजाला येणार.
हा हा
आणि ह्या रस्त्यावर हातखंबा लागतच नाही.
अच्छा, हा कोणता रस्ता आहे?
पाली मार्केट बोलतात.
ओके.
रस्ता चांगला भेटावा बस एवढंच आहे.
असाच रस्ता पूर्ण एंड पर्यंत.
मग झालं. मग तो रस्ता काय वाईट होता?
हा,
मेन रस्ता काय वाईट होता?
तिथे पोलीसवाले असतील रे आता.
अरे मग तुझा काय संबंध आहे पोलिसांचा?
मलाच संबंध नाही.
तुम्ही आम्हाला चोर लोकांना घेऊन चाललायस का?
आपण टॅक्स.
आता आपण कुठे थांबलो रे?
पाली मार्केट करून एक आहे इथे लांजाच्या एक 5-6 किलोमीटर अगोदर आहे एक घाट आहे, तिकडचा व्ह्यू आहे.
एक घाट आहे, हे बघा व्ह्यू बघा, ढग पूर्ण खाली आलेले. हा घाट आहे आणि इथं आमची गाडी उभी आहे. मस्त शांत आहे एकदम रोड.
काकाला बोल चल.
बाबू चल चल,
बाबू रडून दाखव, रडून दाखव,
आमची झोप पूर्ण नाही
रडून दाखव.
रडून दाखव, कॅमेऱ्यामध्ये रडून दाखव.
होत ना, काल थांबवली.
आता आम्ही आलो लांजाच्या पुढे, नाश्ता करण्यासाठी थांबलोय. तर हा आहे लांजावरून कणकवलीला जाणारा रस्ता. इथं हॉटेल ओम प्रसाद थांबलो नाश्ता करण्यासाठी. रात्रभर काय खाल्लंच नाही आम्ही, तो बोललो नाश्ता करून जातो. हे बघा, चाय पिऊन झाला सगळ्यांनी.
लेट आला थोडा, पाव खाऊन झाला, आता चहा पियाची बाकी आहे.
नाही,
आमची मिसळ इथे आहे.
आम्हाला उपवासवाल्यांना काही नाही इथे, उपाशीच राहायचं.
तुम्ही उपाशी राहा, तुम्हाला डायरेक्ट सागर नाश्ता देणार आहे.
काय काय बाबू काय खाणार?
खिचडी, पोहे बोल, पोहे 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 खाणार बोल.
बाबू काय खाणार? हे बघ, हे बघ, काय खाणार?
बो बो आहे तिकडे.
ह्याचं तोंड बघा, ह्याचं आणि माझं उपास आहे,
ह्या दोन चहा कुणाच्या आहेत?
कडक कडक उपवास आहे.
कडक उपास.
काय नाही, आपल्या लोकांना काय नाही. किती खातेस?
अलग अलग कलरचे आहेत रे.
मिक्स ब्रीड आहे.
हा,
गोगू आहे ना, पोहे पण आहे.
तुझे पाय बघ.
आता आम्ही पोचलो राजापूर. ही राजापूरची नदी आहे. अहो काय ब्रिज आहे, एक नंबर बनवलेला आहे ब्रिज. काय ब्रिज आहे यार.
लक्झरीने एकदम या लगेच समजतं राजापुरात. वरून ते उतरताना हे सगळं दिसतं खाली.
राजापूर आमचं गाव.
अक्कलकोटला किती वर्षांनी गेले. आणून आमच्याकडेच दे.
फायनली पोचलोय कणकवली.
आता इथे निखिल उतरतोय
ए गजरा घेऊन ये.
मोगरा तर आपण भेटलं तर
आणि साई पण उतरतोय. तर तो येणार आहे संध्याकाळी, आता घरी चाललाय तो, संध्याकाळी येणार आहे डायरेक्टली.
चालेल.
तर निखिल बेटा संध्याकाळी हळदी गाजवायची आपल्याला.
हा, येतो संध्याकाळी. हा.
हा सर.
एकटाच उतरतोय साहिल?
ते वैभवला फोन करतो. हा. तो नाही, तो तुमच्या बरोबर आहे.
साई नाही? ठीक आहे.
बंद करू.
हां चला बाय, लवकर या.
येतो संध्याकाळी चल.
हां चल.
फोन करतो वैभवला.
65 घेऊन ये.
75 घेऊन पण ये रे,
भेटला तर.
भेटलं तर 75, 65 आणि 95.
90 पण घेऊन ये.
तर चला आता सागरच्या घरी चाललोय. इथून किती किलोमीटर आहे?
30 किलोमीटर अजून.
30.
40 40 किलोमीटर दाखवतोय अजून, एक तास दाखवतात
अरे 40 किलोमीटर दाखवते.
ए ते इथे थांबूया का त्या हे पियाला?
आहे कणकवलीवरून पण.
काय
तर चला सागरच्या घरीच भेटूया आता डायरेक्टली.
ते सांगते तिथे थांबत.
काय काय आहे काय पण ते
ते ना बोलत असशील ना.
जनशताब्दीवाले आले
चला मित्रांनो, फायनली पोचत आलेलो आहे.
आणि अक्षरशः कंटाळलेलो आहोत.
रात्री किती असं कंटाळून ट्रॅव्हलिंग झालेलं आहे. ड्रायव्हर साहेब
बोरिंग.
बघ नदी बाजूला,
भावाची झोपच नाही पूर्ण झाली आहे, आता मस्त झोपेल.
उडी मारा.
पण आम्हाला याचं घर भेटत नाही. घर कुठे आहे? इथं 2 मिनिटं दाखवले.
ही बघ नदी, पाणीच नाही नदी.
काय
हे बघा नदी. अरे हाय नदी यार. चला अंघोळीची सोय झाली.
पाणी कुठे?
गोबरे थापून ठेवले.
शांतनू कसं वाटतंय?
परत येणार नाही.
हा
लास्ट
रस्ता रस्ता संपत नाहीये. भावाने लय स्ट्रगल केला भाई. 2 दिवस गाडी चालवली आणि आता परत घेऊन आला एवढा.
मानलं पाहिजे.
मानलं पाहिजे.
हँड्स ऑफ.
नाही मानलं पाहिजे ना. स्कॅनर कुठे आहे?
पांगड
स्कॅनिंग करा त्याला.
हे मला घर दाखवत आहे.
कोणाला पाठवायचं तर पाठवू शकता, आम्ही स्कॅनर पाठवतो.
का बोलते गौरी?
काय आम्ही खूप कंटाळलोय. आता बघू घर भेटेल.
खुश नाहीये?
कंटाळलोय आम्ही.
नाही ना, फोटो दिसला, फोटो दिसला.
ते बघा बोर्ड दिसला. भेटला भेटला, आमच्या भावाचं घर भेटलं.
हा भेटला भेटला भेटला. तो बघा बोल्डर बोल्डर.
रेड्याची वाडी.
आतमध्ये
फायनली फोटो दिसलेला आहे.
ये हे बघा,
हा भावाचा बोर्ड लावलेला
हा चला लावलाय.
सागर सायली ओ सागर
आहे.
खतरनाक.
खांडेकर.
आता घर बघूया, घर शोधूया.
इथेच बाजूला घर आहे पुढे.
पुढे पुढे. आता ही घरं झाले, पहिले नव्हती.
हा हे बघ ना, रस्ता पण झाला.
हे पूर्ण ओपन होता.
तेव्हा कुठे होता?
हा नव्हतं.
आपण चालत आलेलो.
आमचा छोटू पण आता कंटाळलेला आहे. आम्हाला तर
हा बघा आपण
आता आमचा छोटू कंटाळलेला आहे.
आम्हाला कधी खेळायला देते असं झालंय.
तेव्हा ते समोरचं घर
खाली उतर.
कुठे आहे कुठे आहे कुठे आहे?
ते बघ तिकडे तिकडे,
इकडे इकडे मंडप दिसतो ना.
ते बघ समोर मंडप दिसलाय.
ओ हो दिसला दिसला.
दिसला दिसला दिसला.
फायनली आम्ही आलो.
गाडी लावा, गाडी लावा,
यस आलो.
चलो हम लोग आ गए.
पोचलो बाबा, एकदा तर पोचलो. ऑन वाजवा.
ऑन वाजव, ऑन वाजव, ऑन वाजव.
पोचलो आम्ही, पोचलो.
अरे आमच्या पिकअप साठी कोणीतरी या.
नवरदेव स्वतः.
नवरदेव या गेला या.
लवकर या, लवकर या.
डोंगरावर टाक, डोंगरावर.
बाई, हे लोक गेलेले तर संध्याकाळी आलेले.
ए भाई, तुझं घर येतं की नाही भाई? नवरदेव भेटला.
10 वाजता निघाले, 10 वाजता.
लव यू मेरे जान. ए, इथे रिवर्सला मार इथे.
हा नवरदेवचा दादा आलेला आहे अशा प्रकारे.
ए, इथेच टाकतो गाडी, गाडी इथेच टाकतो.
इथे अशा प्रकारे आमचं आम्हाला घर भेटलेलं आहे.
ए,
आणि गडी कुठे गेले गडी?
खोल, खोल, पहिला खोल.
हे बघा, हे बघा, मस्ती चालू झाली.
काय फायदा नाही. तुम्हाला एवढं लेट यायचं होतं?
अरे आम्ही काय करू, घर भेटत नाही.
एवढीच गाडी आहे. 4 दिवस आधी यायला पाहिजे होता हा माणूस,
आम्हाला घर भेटत नव्हतं आम्हाला.
नाही, 2 माणसं उतरली आमची.
समजलं काय?
ए योगेश सेठ,
अरे भैया,
ए चल.
ओ my God, हाय.
काय यार विसरला आम्हाला, भावाच्या लग्नात विसरला आम्हाला.
ब्लॉगर आला बघ, ब्लॉगर लग्नाचा अक्का करेल आता.
काय काय
मगाशी
माझ्या मित्राचं लग्न आहे, सगळ्यांनी लग्नाला या उद्या.
काय, ही ऑलरेडी लेट आली आहे, सगळे ऑलरेडी आलेले.
नाही नाही, मगाशी तिच्यामुळेच लेट झालंय.
आम्ही रात्रीपासून इथे गाडीत बसलोय.
हा
मगाशी ती बोललेली की मी सागरला आता 2 दिवस शिव्या नाही देणार, आणि आल्याला पहिले शिवी दिली.
हे दोन कामगार कुठे गेले आपले?
काय कामगार सगळे जेवायला बसवले, कारण ती गँग येते पूर्ण म्हणून.
कामगार कुठे आहेत?
चल
चल ते काय पकड.
ये भाई, तुला एक मिठी मारू द्या तिच्या वरती वरतीच गाडी लावायला जागा आहे पूर्ण.
कुठे?
तर चला मित्रांनो, फायनली पोचलोय, गाडी लावलेली आहे. हा घर आम्हाला स्टेसाठी ठेवलेला आहे सागरने.
आजच्यासाठी आमचा
स्टे इथं आहे. बघा, इथं आम्हाला राहण्याची सोय केलेली आहे. गाडी इथं राहिलेली आहे. तर आता शांतनू झोपेल मस्त आणि मी पण रेडी होतो नवीन ब्लॉगसाठी.
गुड नाईट मित्रांनो, गुड नाईट.
तर पूर्ण बघा ब्लॉग आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.